प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास मैत्रीतच खरा स्वार्थ आहे ही सुवर्ण कट्टर जातकथा मी आपणापुढे सादर करणार आहे. आता कथा सगळ्यांनाच आवडतात, लहानापासून तर मोठ्यापर्यंत. अशी ही सुवर्ण कट्टर जातकथा म्हणजे अगदी खरा खरी सुवर्णासारखी कथा मी आपणापुढे सादर करणार आहे. आमचा बोधिसत्व एकदा मगध राष्ट्रातील कुलात जन्माला आला. आता त्या देशातील मगध देशातील लोक शेतीचाच व्यवसाय करीत होते आणि आपला निर्वाह करीत होते. आणि मग बोधिसत्वही वयात आल्यावर, मोठा झाल्यावर तोही शेतीचेच काम करू लागला. रोज शेतात जायचा यायचा, आपला शेतीचा व्यवसाय करायचा आणि त्याच्यावरच आपला उदरनिर्वाह करायचा. शेतात जायचा, त्या शेताच्या बांधावर असं एक डबकं त्याला दिसलं. आणि ते डबकं म्हणजे काय, एका पहाटेला तो उठून आपल्या शेतात मग त्या सीमेवर त्याला एक डबकं दिसलं. आणि त्या डबक्यामध्ये काही मासे नव्हते, तर त्या डबक्यामध्ये एक खेकडा होता. आता तो खेकडा, ते पुराचं पाणी येतं, पुराचं पाणी ओसरून जातं, मग तो एकटा खेकडा त्या डबक्यामध्ये बसून राहिला. आणि मग रोज तो असा त्या डबक्यातच राहत असे. एकदा काय झालं की त्या डबक्यातलं पाणी हळूहळू कमी झालं. मग ते हळूहळू कमी झालं, त्याची थोडी खाण्यापिण्याची अशी विवंचना झाली, तो असा अशक्त झाला. आणि मग एकदा काय झालं, बोधिसत्वाला ते डबकं दिसलं आणि मग त्यांनी काय केलं की ते खेकडा त्याला खायला नाही प्यायला नाही, तो असं केविलवाणी, मग त्यांनी उचलला आणि त्यांच्या शेतात नेला. मग त्यांच्या शेतामध्ये त्याला फळं काही काही खाऊ घातले. मग तो बरा झाला. नंतर त्याला त्याच्या डबक्यात आणून सोडला. मग रोज काय करायचे बोधिसत्व, त्याला एक एक काहीतरी फराळाचं काही काही फळं गिळं आणून त्याची गुजराण करायचा. पण त्या डबक्यातील पाणी काय झालं की दिवसेंदिवस दिवसेंदिवस कमी होऊ लागलं. मग त्या याला खेकड्याला भीती वाटायला लागली की या डबक्यातलं पाणी दिवसेंदिवस कमी होत आहे, तर त्याला त्याची कोणी पाहिलं तर मला पकडून येईल, मारून मारेल, अशा प्रकारची त्याला भीती उत्पन्न झाली. म्हणून त्यांनी एक दिवस, आता बोधिसत्व आपल्याला रोजच्या रोज खाऊ घालतोय, तर एक दिवस काय केलं त्याने की बोधिसत्वाला विनंती केली की मला तुम्ही मला नदीच्या पात्रामध्ये सोडून द्या, अशी त्या कासवाने त्यांना विनंती केली. मग तो बोधिसत्व म्हणाला ठीक आहे, मी तुला नदीपात्रात सोडून देईन, पण हे दोन तीन दिवस शेतीचे काम आहे, हे शेतीचे काम आटपू दे की मी तुला घेऊन नदीमध्ये सोडून देईन, मग तोपर्यंत जरा दमदर दमदर तोपर्यंत, अशी कासवाला त्यांची समजूत घातली. कासव दोन तीन दिवस थांबला आणि मग थांबल्यावर काय झालं, इतक्या तू राहत आहे ना, असं कोणत्याही याच्यामध्ये शंका देखील करू नको की मला कोणी खाईल म्हणून, थोडा दम धर, कोणत्याच प्रकारची तू भीती बाळगू नको, शंका बाळगू नको. आता त्या ब्राह्मणाच्या शेताच्या शेजारीच काय होतं की कावडा कावडीचं घरटं होतं बांध बांधावर, कावडा कावडीचं घरटं होतं. तर ते कावडीला ती गरोदर होती, म्हणजे तिला असं डोहाळे लागले होते. जसं बाया गरोदर असल्या म्हणजे कैरी खाऊ करते, चटणी खाऊ करते, लोणचं खाऊ करते, काही तिच्या डोहाळेच्या इच्छा उत्पन्न होतात. तसं त्या कावडीला काय वाटलं, त्या कावड्याला म्हणते की मला ह्या आपल्या ज्या शेतामध्ये हा ब्राह्मण मुलगा येतो, शेतीचं काम करतो, याचे जिवंत डोळे मला पाहिजे, याचं मला डोहाळं लागला, असं त्या कावड्याला ते कावडी म्हणते. मग तो कावडा म्हणतो, ए बाई, ए कावडी, हे शक्य आहे का? त्याचे डोळे जिवंत डोळे तुला कसे मिळतील, हे शक्य आहे का? तर ते म्हणे हो, हे शक्य आहे. म्हणे काय शक्य आहे? तर तू मला युक्ती सांग, म्हणजे मी ते करतो. म्हणे ठीक आहे. म्हणे बघ आता, आता हे कृष्ण सर्प आहे, ते जवळच असतो तो शेतात, कृष्ण सर्प आहे, त्याला मित्र बनव, मग मित्र बनला तो प्रसन्न होईल आणि तू जे काम सांगितले ते तो करेल. मग त्याला त्याच्या पत्नी कावडीची युक्ती पटली. मग त्याने कृ कृष्ण सर्प जायचा सापाकडे. मग हळूहळू हळूहळू दोन तीन दिवसामध्ये मैत्री केली आणि म्हणे, गड्या मला एक काम आहे तुझ्याकडून करू सांग म्हणे, काय काम आहे? हा जो म्हणे ब्राह्मणपुत्र आहे, शेतीचं काम करतो म्हणे तो, तर माझ्या बायकोला डोळा लागल्या म्हणे, तर तिला हे पाहिजे की जिवंत माणसाचे डोळे, त्या रा त्या शेतात काम करणार ब्राह्मण मुलाचेच मला डोळे पाहिजे. तर त्याने थोडा वेळ विचार केला, ठीक आहे म्हणे. मग म्हणे तो जेव्हाही त्याचा दंश करायचा मग तो खाली पडेल म्हणे, खाली पडला की मग मी त्याचे डोळे काढून घेईन, जिवंत असताना माझ्या बायकोची इच्छा पूर्ण होईल. मग तो प्रसन्न झाला, तो कृष्ण सर्प प्रसन्न झाला. तेवढ्यात काय केलं झालं, दोन तीन दिवस निघून गेले आणि मग बोधिसत्व त्या कासवाला घेऊन नदीवर घेऊन चालला. इकडे कावळा झाडावर बसला आणि खोडाशी, वाटेतच खोडाशी तो कृष्ण सर्प चढून बसला. आणि एवढ्यामध्ये ते कासवाला उपरण्यामध्ये गुंडाळून उपरण्यामध्ये गुंडाळलं, असं गुंडाळलं आणि घेऊन चालला बोधिसत्व नदीवर सोडायला त्याला. तर बघ तो जेव्हा झाडाजवळ आला त्या सर्पानं त्याला दंश केला आणि मग तो खाली पडला, बोधिसत्व खाली पडला. आ आणि मग ते उपरण्यातून ते कासव बाहेर निघालं, उपरण्यातून कासव बाहेर निघालं. इकडे तिकडे पाहताय की माझा मित्र कसा पडला, तर वर पाहिलं तर कावळा, इकडे सर्पदंश. मग त्यानं ते उपरणं फेकलं आणि मग ही हा कावड्याचाच कट असला पाहिजे. मग तो कावडा उतरला की आता हा पडलाय, आपण त्याचं डोळं काढू, म्हणून तो त्या बोधिसत्वाजवळ गेला. अन चोचीने हे करायचा तो वर खेकड्यानं काय केलं, एका आंगडीमध्ये त्याची मानगुट्टीच धरली आणि दुसरीकडे काय केलं, मानगुट्टी धरली. मग तो कावळा काव काव करायला लागला. मग तो स कृष्ण सर्पाला म्हणतो मला वाचव. मग तो कृष्ण सर्प म्हणतो का म्हणतो त्याची मान सोड म्हणतो, म्हणे तू माझ्या मित्राला मा जसं पकडलाय म्हण जसा दंश केलाय तसं म्हणे हो म्हणे त तसं म्हणे माझ्या मित्राचा तो जिवंत. तर मग या त्याचा कावड्याचा कट्ट समजला, त्याला तर मानगुटीत धरलं. मग त्या सर्पाला असं वाटलं, सर्पालाही दुसऱ्या त्याच्या खेकड्याच्या आंगड्या असतात, दुसऱ्यालाही दुसऱ्या आकड्यात धरलं आणि साप आणि कावडा एका आकड्यात साप, एका आकड्यात तो कावडा, आणि दोघी फ असे त्या आकड्यामध्ये घट्ट दाबले गेले. कावडा कावकाव करतो, सर्पाला सुटता येईना. मग तो कावडा आणि सर्प का रे म्हणजे बाबा कासवबाई सर्पाचा आणि कावड्याचं तर मांस खातली म्हणे, आणि तू का पकडतो म्हणे? माझ्या मित्राचं जेव्हा सुटका करशील तेव्हा मी तुम्हाला सोडेल. ठीक आहे म्हणे. मग तो काळ सर्पानं परत म्हणे लवकर सोड म्हणे, नाही तर त्याच्या सगळ्या शरीरात विष जाईल तर तो मरून जाईल म्हणे. तर मग पटकन त्या सर्पाला सोडलं. सर्पानं त्याच्या बोधिसत्वाच्या अंगातलं सगळं विष काढलं. बोधिसत्वाच्या अंगातलं विष म्हणे कावड्यालाही सोड, मलाही सोड, मी काढतो विष. नाही म्हणे, जोपर्यंत तू विष सगळं पूर्ण शरीरातलं काढणार नाही तोपर्यंत कावड्याला सोडणार नाही. आणि मग सर्पानं ते सगळं त्याच्या अंगातलं विष काढलं, ओढून घेतलं आणि तो sir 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 पडत सुटला. आणि इकडे कावळा त्याच्या दुसऱ्या आकड्यामध्ये फसलेला. मग त्याने काय केलं की त्या कावळ्याची अशी मानगुटीच मोडली आणि त्याला मृत केलं. वरून त्याची बायको सगळी गंमत पाहत होती. आणि मग तिला असं वाटलं की आता आता बोधिसत्वाने तर खेकड्याला नेऊन मग त्याला इच्छेप्रमाणे न आता त्याच्या बायकोनं पाहिलं ते गेली मग पडून. आणि मग हळूच बोधिसत्व उठला आणि आपल्या त्या कासवाला परत उपरण्यात बांधून तो त्या नदीमध्ये सोडून दिलं. आणि अशा प्रकारे माझ्या मित्राला म्हणून तुम्ही हे करत होते ना, माझा मित्र माझा मला जीवदान दिलेलं आहे, मला माझ्या मित्रानं मदत केलेली आहे, त्यानं माझ्यावर उपकार केलेले आहे, मी तो माझा मित्र एकदम माझा त्याच्यावर स्वार्थ आहे, अशा प्रकारचे त्याला उपदेश करून साप पडून गेला आणि मानगुट्टी कावळ्याची मोडून सुखरूपपणे बोधिसत्वानं त्या कासवाला नदीमध्ये सोडून दिलं. तर मित्र असा पाहिजे. आपलं मित्राविषयी कर्तव्य पाहिजे, आपलं मित्रावर प्रेम पाहिजे, आपल्या मित्राला स्वार्थ आणि त्याच्यावर उत्कृष्ट उत्कंठ असं प्रेम पाहिजे, तोच मित्र खरा. तर अशा प्रकारे कासवानं कावड्याची आणि कृष्ण सर्पाची फजिती करून कृष्ण सर्पाला पळवलं, कावळ्याला मारून टाकलं आणि तो सुखरूप नदीमध्ये राहू लागला. तर हे मित्रप्रेम, मित्राविषयी कर्तव्य आणि मित्राविषयी स्वार्थ ही कथा मी आपणापुढे सादर केली आहे. ही अवश्य पहा, पुरी पहा आणि तुम्ही कासवासारखा बोध घ्या ना, आपल्या मित्राला मदत करा आणि हा व्हिडिओ पुरा पहा, लाईक शेअर करा.